नमस्कार, Vishal Kokan या चॅनलमध्ये मी विशाल सडेकर आपल्या सर्वांचं मनापासून एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मंडळी, आज आहे अ, अ, गौरीची मुळांचं आगमन, म्हणजे आज गौरीची मुळं आहेत, मग ती आज घरी येतील आणि मग उद्या अ, गौरीचं आगमन होईल, म्हणजे गौरी तयार होतील वगैरे. सो आता मी मी आणि वाडीतल्या ज्या अ, बगी अ, आ- काकी आहेत, मा- आई आहे, सो सगळे ज्या ज्या घरात गौरी आहेत त्या त्या घरातल्या बायका आता अ, गौरीची मुळं आणायला चालले. सो आता आपण जाणार आहोत टाक्यावरती, मग तिथे काय प्रक्रिया असते, काय विधी असतात ते आज आपण बघणार आहोत.
वर खाली ठेव, वर खाली लाईनीत घेऊ. आमका नको.
इथे आता शेण सारवलं जाईल. शेण सारवल्याच्या नंतर छान अशी रांगोळी काढून मग जो गौरीच्या मुळाचा जो कार्यक्रम आहे, जी विधी आहे ती पार पाडली जाईल.
मुळा धुवून घ्यावा.
तर आता जी मुळं आणलेली ती त्या विहिरीत धुतली आणि आता इथे ठेवतात. आता इथे विडा वगैरे ठेवून
असं ते पैसे घालू काय मध्ये ह्या बाजू
पूजा होईल, आरती होईल.
हा कसा पेटूया?
पण दवा आहे ना.
तेच सांगतो. हे बघ आणि असं
तर इथे नव्या सुनबाईला ट्रेनिंग देत आहेत.
आधी
घालायचं नाही घातलं तुम्ही याच्यात पण.
नंतर इथे घालायचं.
काय आकडे पूजा असो.
हम्म सत्यनारायणाची पूजा.
गाडी अंगडी.
हो, धुळ्यांका सुतक सगळ्या. सुवेर सुवेर
घाड्यांका नाही ना?
नाही.
गाडी नाही. अगरबत्ती पेटव. ते ठेवायचं का पेटव? गोल थोडा.
तर इथे गुळाचा नैवेद्य ठेवला आहे गौरींसाठी आणि मग नैवेद्य दाखवला.
बरं आठवण घेतलं.
ची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटशेंदुराची, माळ मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव रत्न खचित फळा तुझ गौरी कुमार, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जैत मुकुट शोभतो बरा, रुणझुन तीन पुरे चरणी घागरी. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदन. जय देवी जय देवी महिषा मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव दुर्गे दुर्घट भारी, तुझविण संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकटनी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय त्रिभुवनी पाहता तुझैसे नाही, चारी शमले परंतु ना बोले काही, साही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस लवलाही. जय देवी जय देवी महिषासुर सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय प्रसन्न वदने प्रसन्न होसी निदासा, क्लेशापासून सोडितो उजवा सूर कुंकर विलासा, नरहल तल्लीन झाला पदपंकज. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन मने नम. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकल परस्मै नारायणाय समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायण कृष्ण दामोदरं वासुदेवं हरि श्रीधवं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे गणपती बाप्पा जय.
झाला की नानाच्या
आता इथे कारण होईल.
काय बाय गौरी माते मुळा नेऊसाठी सगळे सुवासनी इले असो ती आपली अशीच पुढच्या वर्षी व्यवस्थित सगळेजण येऊन दे, त्यांच्या सगळ्या प्रकृती सुख सुखी होऊन दे बाबा.
होय आई, होय आई, होय आई,
येत नाही प्रकृती सुधरा दे आणि आपले असेच वर्ष नरुष येऊ दे.
होय आई.
सगळ्यांची ढोपरा सुधरा दे, पाय दुखतो ते सुधरा दे. तेव्हा
कंबार बिमार भरली आहे ती पण जरा वाईट सरळ कर. तर इथे
मी उडी मारलो पिंट्याक काढलंय वर.
तर इथे वेडा विडो हा तो आता हळद कुंकू पिंजर घालून मग आता सोडूच असता.
ते कसं पाना सकट गेलं.
नसला तर
त्याच्यात त्याच्यात ओतूचे असतात ना, त्याच्यात पाणी ओतूचे असतं ना.
हे का वतला?
तर इथे सात दगड घेऊन ते जे मडकं आहे छोटंसं त्याच्यामध्ये ते सात दगड आणि इकडचं थोडंसं पाणी घ्यायचं असतं. आणि आता इथे गौरीच्या ठिकाणी पाच वेळा पाणी ओतायचं असतं तांब्याने.
आता तुम्ही आकडे यावा वहिनी, झालं नाही आकडे यावा.
तर आता गुळाचा प्रसादचं वाटप होईल
गुळ वाटा गे.
प्रत्येकाच्या गौरीच्या इकडचा.
जरा गुळ वाटा. ह्यो भरपूर आहे ह्यो आता
आणि इकडची जी मुळं आहेत गौरीची ती ओली करून आपल्या ताटात ठेवलं जाईल.
ह्यो काय करू? गुळ एक ह्यो एक ठेवतोय गे. मोठो खडो.
तर आता एक तोंडात पाणी घेऊन चूळ भरायची चूळ भरायची आणि थोडंसं पाणी घेऊन जायचं आणि न मागे नाही बघायचं ना कोणाशी बोलायचं, सरळ पुढे चालत जायचं. चला चला.
फोटो काढायला लागला.
तर मंडळी आत्ता गौरीची मुळं आता सगळेजण आता घरी जातील. त्याच्यानंतर मग तिकडे गौरीचं स्वागत होईल. म्हणजे प्रत्येकाच्या घरात आता गौरीची जी मुळं आहेत ती जातील आणि त्याच्यानंतर मग जसं आपण गणपतीला करतो त्याच प्रकारे तिचं स्वागत केलं जाईल. द तिची दृष्ट काढली जाईल घराच्या बाहेर. त्याच्यानंतर मग गौरी गणपतीच्या बाजूला जी मुळं आहेत ती ठेवली जातील आणि त्याच्यानंतर मग उद्या ओवसा आहे. त्याच्यानंतर मग ओवसाला गौरी नटतील थटतील, गौरी मस्त अशा तयार होतील आणि त्याच्यानंतर मग ओवसा वगैरे होईल. मग गौरीचं गारेणं होईल, आरती होईल दुपारी. सो असा पूर्ण विधिवत कार्यक्रम होईल उद्या. तर आजच्या आपण व्हिडिओमध्ये काय बघितलं तर गौरीची मुळं आपण घरी घेऊन जातानाच घरी घेऊ घेऊन जातो आपण. सो असा होता आजचा व्हिडिओ, ज्याच्यामध्ये आपण बघितलं की गौरीची जी मुळं आहेत ती आपण विसर्जन स्थळावरून आणतो.
तिकडे पूजा होते, आरती होते, विधी होतात. एक शेण सारवणं, मग तिकडे विडा ठेवून मग त्याची पूजा करणं, मग जेवढ्या बायका आहेत, ज्या गौऱ्या आहेत त्यांना मग हळदी कुंकू वाहिलं जातं. त्याच्यानंतर आरती होते, मग प्रसादाचं वाटप करून मग ते तांब्याने पाच वेळा पाणी ओतणं, मग त्याच्या मडक्यात हळदीचं पाणी, मग त्याच्यामध्ये सात खडे टाकून तोंडामध्ये पाणी घेऊन म्हणजे एक चूळ भरायची, त्याच्यानंतर थोडंसं पाणी घेऊन मग घरी यायचं. सो असा होता एकंदरीत संपूर्ण व्हिडिओ. सो व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
ते भरून आणूचो असता. विशाल माचीस आण जरा.
पूर्ण बंद केला.
मी नाही काय केला. व्हिडिओ बघ.
लाव.
ह्याच्यात ठेवताय ना?
हम्म,
हो, हे आणि थंय वार त्याच्यात ठेव आतमध्ये.
ठेवतोय उभी करून ठेव. ह्या कपडो काढ.
नाही
हा तसे ठेव आणि कपडो गोल घाल, कपडो गोल घाल. वसे
आई मग ऑलरेडी भरपूर लावला.
तोंड धुवून टाक जा.
आता तोंड धुवून घे बरोबर. आई बाई मस्त आहे.